Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया म्हणत सर्वत्र आता गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी सुरू झाली आहे. गणेशोत्सवाला अवघे काही दिवस शिल्लक आहे. तत्पूर्वी बाप्पांचे शहरात आगमन देखील झाले असून यंदा अष्टविनायक गणपती मूर्ती, फेटे वस्त्र घातलेले गणपती बाप्पांच्या मूर्तीचे आकर्षण राहणार असल्याची माहिती मूर्तिकार सेलू येथील गजानन टोरमारे DPA न्यूजचे प्रतिनिधी पांडुरंग शिंदे यांच्याशी बोलताना दिली आहे. गणेश मंडळ आणि घरोघरी बाप्पांच्या आगमनाचा उत्साह आहे. एवढेच नव्हे तर आता गणपती बाप्पाच्या मूर्तीचे देखील शहरात आगमन झाले आहे. मूर्तिकारांनी मूर्ती बनवल्या आहेत. लालबागचा राजा, अष्टविनायक याशिवाय विविध बालगणेशा मूर्तींचे सर्वाधिक आकर्षण. लहान मुलांमध्ये बालगणेशाचे सर्वाधिक आकर्षण असते, त्यामुळे बालगणेशाचे सर्वाधिक आकर्षण असते. हे आकर्षण यंदाही कायम राहणार आहे. त्यासाठी मोठ्या प्रमाणावर बालगणेशाची मूर्ती बनवण्यात आल्या आहेत. बालगणेशामध्ये 25 ते 30 स्वरूपात बालगणेशाच्या विविध गणेश मूर्ती साकारल्या गेल्या आहेत. इको फ्रेंडली देखील गणेश मूर्ती यंदा मोठ्या प्रमाणात तयार करण्यात आल्या आहे. याशिवाय विविध प्रकारच्या संगीतमय स्वरूपात यावर्षी गणेश मूर्ती घडवल्या आहेत. त्यात पेटी, टाळ, मृदुंग नृत्य करणारा बालगणेशा मूर्ती देखील यावर्षी तयार करण्यात आल्या आहेत. दगडूशेठ मूर्तींचे आकर्षण गजानन टोरमारे. गणेश उत्सवाची तयारी पूर्ण झाली असून गणेश मूर्ती देखील सज्ज झाल्या आहेत. यावर्षी 12 फूट आणि 15 फूट गणेश मूर्तींचे विशेष आकर्षण आहे. दगडूशेठ मूर्तीचे आकर्षण आहे. तसेच बाळकृष्ण झोक्यावरचा फोटो डेकोरेशन केलेले गणेश मूर्ती आकर्षण असणार आहे.
काका नमस्कार, मी पांडुरंग शिंदे, DPA news प्रतिनिधी, सेलू. काका, आपण आपले नाव सांगा.
गजानन दत्तराव टोलमारे, राहणार सेलू, तालुका सेलू, जिल्हा परभणी.
काका, आपण हे किती वर्षापासून गणपती बनवतात?
एक 25 वर्षापासून मी गणपती तयार करतो.
ही कला आपल्याला कोणाकडून शिकायला मिळाली? अतिशय चांगल्या प्रकारे तुम्ही इथे गणपती बनवलेले आहेत, कलर दिलेला आहे. मला खूप छान या प्रकारे हे गणपती आवडलेले आहेत. सेलू शहरातले जे नागरिक आहेत अतिशय या गणपतीकडे चांगल्या प्रकारे बघत आहेत. याबद्दल काय माहिती द्या ना आम्हाला.
मी नगरला एक कारागीर म्हणून काम करत होतो. नगरला शिकलो, त्याच्यानंतर अहिल्यानगरला काम करून शिकलो.
अहिल्यानगर.
त्याच्यानंतर मग मी स्वतः तयार करायला लागलो.
गणपती बनवताना कोणत्या गोष्टीवर जास्त तुम्ही लक्ष देता इथे?
गणपती बनवताना आम्ही फिनिशिंगवर, कलरिंगवर, लोकांना जसं आवडल, जसं ग्राहकांना आवडल त्या हिशोबानं आम्ही गणपतीला प्राधान्य देतो आणि फिनिशिंग करतो.
आता माहितीबद्दल आपले मत काय? पर्यावरण पूरक माहितीबद्दल आपले मत काय?
आम्ही होईल तेवढे वॉटर कलर वापरतो आणि होईल तेवढं कृत्रिम तलावामध्ये विसर्जन करण्याची मंडळाला विनंती करतो.
यंदा कोणत्या खास थीमवर, डिझाईनवर मूर्ती तयार केल्या आहात तुम्ही?
मी यंदा यावर्षी लालबाग, पुन्हा त्याच्यानंतर चिंचपोकळीचा राजा, माऊली अशा वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या मूर्त्या तयार केल्या.
एक मूर्ती बनवायला किती दिवस लागतात?
एक मूर्ती बनवायला कमीत कमी 2 दिवस, पूर्ण फिनिशिंग वगैरे, हात जोडाजोडी, पूर्ण फिनिशिंग करायला एक दिवस लागतो.
या कला काय अडचणी येतात? या कलेमध्ये काय काय अडचणी येतात? माती, रंग, बाजारभाव, मागणी.
कलरचे भाव वाढतात, पुन्हा त्याच्यानंतर POP, बाकीचे इतर वस्तू बी थोडं महागाईला आम्हाला सामोरे जावं लागतं. ती थोडं स्वस्तात मागतात आणि आम्हाला इकडं भाव वाढ झाली की आम्हाला ग्राहकाला बी भाव वाढून द्यावा लागतात.
ठीक आहे. गणपती पातळीवर काय समाधान मिळतंय? सेलू शहरामध्ये आपल्या गणपती बनवताना या वैद्यकीय पातळीवर आपल्याला काय समाधान मिळतंय?
आनंद मिळतो की की चला आपल्याच्यानं काहीतरी सेवा घडते, आनंद होतो. मंडळाचा बी उत्साह वाढतो, मंडळ बी वाढते, मंडळाचं सहकार्य बी वाढतं.
त्या मते लोकांना मूर्ती घेताना कोणत्या गोष्टी लक्ष घ्याव्यात?
त्यांनी व्यवस्थित गणपतीची पूजा अर्चा करावी, व्यवस्थित गणपतीच्या.
रस आहे का? तुम्ही काय संदेश द्याल काका?
भावी पिढीला रस आहे, उत्साह आहे. गणपतीसाठी खूप जण विचारतात, येतात, पण भावी पिढीने मंडळामध्ये उत्साहाने काम करावे. लहान मुलांना स्पर्धा काही वगैरे वगैरे असे काहीतरी शिकवावे. त्यापासून आपल्या धर्माचा बी पताका उंच होईल आणि कार्यही चांगलं होईल, असं मंडळानेही करावे.
धन्यवाद काका. मी प्रतिनिधी Pandurang Shinde, DPA news, Selu.
DPA न्यूजसाठी प्रतिनिधी पांडुरंग शिंदे, सातोना.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.